जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, मी आज 2 एक 5-6 दिवस एक बाहेरगावी सप्त्यासाठी गेलो होतो आणि आल्यानंतर जरा थोडं जरा तब्येत डाऊन झाली, थोडं आजारी सर्दी झाली जरा. सर्दीमुळं काल नावड्याला दवाखान्यात गेलतो. तर येताना तिथं एका माणसाची गाठ पडली, म्हणलं उद्या आपली तारीख आहे आणि आपल्याला पुण्याला ससून हॉस्पिटलला चेकिंगला जायचे. तर त्यांना म्हणलं माझी तर काय तब्येत बरोबर नाही, तर तुम्ही जा. नाही नाही म्हणजे तुम्हाला जावंच लागेल, कारण यावंच लागेल, कारण काय त्यांना म्हणजे साधी सही करता येत नाही, ससून हॉस्पिटल कुठे काय माहीत नाही. आणि कसं म्हणजे एक तर ससूनला म्हणजे भरपूर म्हणजे फिरावं लागतं इकडून तिकडं, तिकडून इकडं, आणि ते एवढं माहीत नाही. त्यामुळे बाबा तुम्हाला काही झालं तुम्हाला यावंच लागेल. तर ठीक आहे, आता मी माझ्याकडं म्हणजे आता मला एकदा नाही म्हणायचा शब्दच नाही, त्यामुळे मग मी चला जाऊ म्हणलं उद्या. तर सकाळी 6 वाजता आम्ही नियोजन केलं येण्याचं. PMT बस आहे नावरीतून, त्या बसने आलो बा. आणि इथं आल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर तो बाहेर आता म्हणलं काय जरा चहा पाणी प्यायचं, तर भारत बंदचं असं काहीतरी आंदोलन चालू आहे, तर बाहेर काही चहा नाही, वडा नाही, नाश्ता नाही, काही नाही. मग आता काय तसंच बसलो बघा आतापर्यंत. पण आता दवाखान्यात आता झालं 12-1 वाजेपर्यंत, पण आता ते डॉक्टर जेवायला गेले, ते म्हणजे आता आल्यानंतर तपासू, म्हणजे इथं 2, 3, 4 वाजतील आणि आज चहासुद्धा इथं मिळाला नाही पण आता बघू आता काय होतं. त्याला समाजकार्य करायचं म्हणजे थोडं तकलीफ घ्यावं लागतं. आता पुढे गेल्यावर मी आपणाला सांगतो आता काय झालं. ससून हॉस्पिटल बघा, इथे सगळं असं व्यवस्थित चालू आहे बघा, तपासणी, गर्दी भरपूर. हे बघा इथे हे नेत्र तपासणी, डॉक्टरचा कक्ष बघा, 69. हे बघा, हे ससून हॉस्पिटल बघा. इथं आता काही काम झालंय, पण एवढं काही व्यवस्थित काम झालं नाही. पण आता बघू, आता शुक्रवारी परत ठरलंय, मग बघू. ही बस असेल बघा आपल्याला आता वाकडेवाडीची. हां, वाकडेवाडीलाच जाऊ आता. हे पाठीमागं बसल्यामुळं गाडी जास्त उडली म्हणून काही बसल्यात बघा आता. हे बघा आता आम्ही नावरा फाटा आणि आता इकडून आता मी कंडक्टरला विनंती केली की बाबा माझं UDID card घरी राहिले आणि मला 14 तिकीट द्या. तर तो म्हणला कार्ड असल्याशिवाय मी 14 तिकीट देऊ शकत नाही. परंतु मी त्याला म्हणलं बाबा माझ्या मोबाईलमध्ये डिजी लॉकरमध्ये तुला कार्ड दाखवतो, पण त्याने ते कार्ड डिजी लॉकरला नकार दिला. आता तसं नियमाने म्हणजे डिजी लॉकर हा नियम जी आरच आहे की डिजी लॉकरमध्ये संपूर्ण रेकॉर्ड असतो, त्याला मी दाखवायला तयार होतो, पण तो काही एक्सपेक्ट करेना. तर मग शेवटी नाविलाज तो त्याने फुल तिकीट घेतलं त्याने, तर विलाज नाही. त्यामुळे त्याची कंडक्टर माझी जरा थोडं बाचाबाची झाली. परंतु आता मी आता नाही म्हणल्यावर मी पण नको म्हणलं जास्त हे करायला. आता इथं उतरायचं होतं फाट्यावर, पण आता ते नको म्हणलं, तर त्याला ते सांगा विशेष घ्यायला नको आणि त्याला विनंती पण करायला नको. तर आम्ही आता शिरूरला बघा उतरणार आणि परत दुसऱ्या गाडीने त्या मार्गे येणार बा. हे असं आहे. पण ते अशी कंडक्टर लोक असे ते समजा मला अडवलं पण असे ते त्यांनी नाही अडवायला पाहिजेत, परंतु ते असं बघा अडवतात. तर त्यांना ते आता परत आता याच्याबद्दल मी शिरूर तिथं मी सांगणार आहे की बाबा असं नाही व्हायला पाहिजे. आता समजा गडबडीत आता पण मोबाईलच्या डिजी लॉकरमध्ये संपूर्ण आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं रेकॉर्ड आहे आपलं आणि सर्टिफिकेट सगळं सगळं आहे, ते दाखवायला तयार होतो, पण तो ॲक्सेप्टच करेना. परंतु त्याला ते माहिती नाही, जरा थोडं त्याला पण जाऊ दे, त्याला काय हरकत नाही. हे बघा आता मी पुन्हा शिरूर गाडीमध्ये बसलो बघा. हेच माझे कंडक्टर महाशय होते, यांनी माझं फुल तिकीट घेतलं. पण आता कंप्लीट करायला मला एवढा वेळ नाही आता, पण नंतर मी तसं मी येणार आहे, कारण मला अडवलं याची कोणाला पण ते अडवू शकतो. ही गाडी बघा, हे बघा ही गाडी आहे बघा, हा MH 40 66 60 16 SQ 60 16 नंबरची गाडी बघा, श्रीरामपूर डेपोची गाडी. हे बघा ही गाडी. आमचे निंबाळकर बघा जिल्हाध्यक्ष दिव्यांग प्रहार संघटनेचे हे जिल्हाध्यक्ष आहे बघा, हे निंबाळकर साहेब. तर त्यांना मी माझं कंप्लेंट सांगितले, तर ते म्हणले आता जाऊ दे, तर गेलं आता, पण त्यांना तसं ते त्या पुस्तकातच द्यायला पाहिजे होतं, पण त्याचा नको म्हणला, तर एवढं भारी सोडून दिलं.
तर बघा काल येताना आता असं झालं, स्टँडवर मी आता आमचे अध्यक्षांना फोन केला. अध्यक्षाला फोन केल्यानंतर ते म्हणले बस शिरूरलाच आहेत निंबाळकर साहेब. तर नेमकं स्टँडवर ते 6 वाजता आले. 6 वाजता त्यांना ही हकीकत सांगितली. झालं असं की आज माझ्याकडं माझं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे घरी राहिलं. आधार कार्ड जवळ होतं पण ते माझं UDID card घरी राहिलं गडबडीत, सकाळी लवकर गेलो त्यामुळं. तर म्हणलं आता STला त्याला सांगितलं, म्हणलं बाबा माझं कार्ड घरी राहिलेलं आहे, मी तुला मोबाईलमध्ये दाखवतो. नाही नाही मला मोबाईलचं नाही तर आज मग Digiloker दाखवतो. तर डिजिलॉकरचं तर त्याला ते डिजिलॉकरच कळा ना, Digiloker म्हणजे काय. Digiloker कारण ते गव्हर्नमेंटचंच Digiloker आहे, त्या लॉकरमध्ये सगळे रेकॉर्ड असतं, ते रेकॉर्ड त्याला दाखवायला तयार होतं, पण तरी तो ऐकायला तर त्याने मला फुल तिकीट घ्यायला लावलं. बरं घेतलं फुल तिकीट, तर ठीक आहे भाऊ चालू जाऊ दे म्हणलं. मी तिकीट घेतलं आपलं, बसलो घेतलं, जाऊ दे, आता जास्त वाद घालण्यात काय उपयोग नाही आहे म्हणलं. आणि शिरूर मला पण शिरूरला गेलो मी तिथं कंप्लीट तिथं लिहिणार म्हणलं चौकशी तिथं साहेबाची चौकशी. मग मी शिरूरला उतरल्यानंतर मी चौकशी ऑफिसमध्ये गेलो. चौकशी ऑफिसमध्ये गेलो, त्यांना म्हणलं बाबा मी अपंग आहे, माझ्याकडे फक्त एक चुकून माझ्याकडून UDID card माझं घरी राहिलं गडबडीत आणि मी त्यांना मोबाईलमध्ये दाखवत होतो, तर Digilokerमध्ये दाखवत होतो म्हणलं त्याला, तर ते काय मान्य करेना. आणि जे आर आहे म्हणलं तुम्हाला Digilokerचा जे आर आहे माझ्याकडे, तुम्हाला जे आर दाखवतो. नाही नाही म्हणले जाऊ देवा असं काय त्याला म्हणले ते आता त्यांनी ते घ्यायला पण ती गाडी म्हणले बरोबर तोवर ती गाडी गेली निघून. आता निघून गेली पण त्याच्या गाडीचं म्हणलं मी फोटो बिटो सगळं नाव बिव सगळं त्याचं माझं आहे म्हणलं, व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. नाही म्हणले जाऊ, दुसरे 2-3 कंडक्टर ड्रायव्हर आले म्हणले हो जाऊ द्या कशाला, एकदा आम्हाला पगार नाही पाणी नाही, एकतर आमचं आंदोलन चाललं आहे. नाही म्हणलं ते पगार पाण्याची ती गोष्ट वेगळी, त्यासाठी आम्ही तुमच्या संग भांडू म्हणलं. ते त्याबद्दल ते तुमच्या पगाराविषयी आमचं काही नाही, पण आमचं जे नियमाने आहे ते आम्हाला नियमाने तुम्ही आमचं काम करीत जा ना. तुम्ही असं दिव्यांगाला कायमच त्रास देता ते चुकीचं काम आहे. नाही म्हणा ते कधी कधी काही लोकांना माहीत नसतं, त्यामुळे ती जरा देतात, आपलं आम्ही त्यांना समज देऊ. नाही ते समज देऊ ते ठीक आहे म्हणायला, पण ते आम्हाला आज मी त्यांना दाखवतो हे तुम्हाला मी Digiloker दाखवतो, तर ते काही मान्यच करायला तयार नाही. पण फक्त म्हणले बाबा आता आमचा एक आवाज उठाव तुम्ही आता, की आम्हाला दोन आमचं आंदोलन झाले, आमच्या संपाची वेळ आली होती बरं आमच्यावर, पण आम्हाला पगार नाही. हा नाही, हे गोष्ट बरोबर आहे. एक तर पगार म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये फक्त ST कामगार आणि पोलीस ह्या दोन माणसांना कामं जास्त आणि पगार कमी, हे अगदी वार वार हे संपूर्ण जगाला माहिती आहे. हे यांचे कष्ट जादा आणि पगार कमी, आणि काहींचे कष्ट कमी पगार जादा, ही गोष्ट बरोबर. याच्याकरता अवश्य आम्ही तुमच्या संग सामील होऊ, तुमच्या संग सहकार्य करू, तर हे आहे. पण तुम्ही पण आम्हाला सहकार्य करत जा. आम्ही दिव्यांग बांधव आहे तर यांना तुम्ही सहकार्य करून जरा आम्हाला मदत करीत जा, असं कोण त्रास होणार नाही असं करत जा. आम्ही तुम्हाला कायम तुमच्या पाठीशी उभे आहेत, तर तुम्हाला आम्ही कोणत्याही याला आम्ही पाठीमागं हटणार नाही. तर तुमचं आहे ते तुमचे ते पगाराचं आहे, तुमचं आहे, बऱ्याच तुमच्या मागण्या आहे, तर त्या मागण्यासाठी सुद्धा आमच्या अध्यक्षांना सांगून आम्ही तुमचा पण पाठपुरावा करायला सांगू. तर ते आम्ही तुम्हाला ॲग्री आहे आम्ही त्यासाठी, पण आमच्या दिव्यांगांना तुम्ही नाहक त्रास देत जाऊ नका, थोडं सवलतीने घेत जा. एवढेच माझी एसटी महामंडळ डेपो मॅनेजर असतील, कोण कंडक्टर असतील, ड्रायव्हर असतील, यांना तळतळीची विनंती आहे. मला त्रास झाला तर इथून पुढं कोणत्याही दिव्यांगाला असा त्रास होऊ देऊ नका. आणि त्यांच्याकडे समजा जर कार्ड जर नसेल, काही झालं असेल तर त्यांचं मोबाईलमधून आधार कार्ड पहा किंवा Digiloker पहा, कारण हा GR आहे, Digiloker चालतं आहे. पण आता ते आता आता त्यांची चुकी झाली हे मी मान्य करतो. आता मी आमचे जिल्हाध्यक्ष त्यांना आले तिथं, त्यांना सांगितली हकीकत, ते म्हणले चला ज्या पुस्तकात नोंद करा, कोर्ट त्यांना बोलून घेईन. अहो तसं नका करू म्हणले, एक मग 2 दिवसापूर्वी आमच्याच एका माणसाला 2 लाख रुपये दंड झाला आहे, बिचारी सर्व्हिसमध्ये काय नाही आणि त्या 2 लाख रुपये दंड झाला आहे. तर असं काय तुम्ही करू नका, आम्ही त्याबद्दल आम्ही माफी मागतो, पण इथून पुढं असं होणार नाही असं त्यांनी ग्वाही दिली. आणि मग आता ठीक आहे, आता असं दिव्यांगाचं खरंच मला भरपूर त्रास झाला, पण मी आपलं सहन करतो. मग तरी संपूर्ण एसटी महामंडळ कर्मचाऱ्यांनी याचं रिक्स घ्यावी आणि दिव्यांगांना त्रास देऊ नये. धन्यवाद.